नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर मराठा आरक्षणाचं भगवं वादळ जे आहे ते मुंबईमध्ये येऊन धडकलं. आज सकाळी सहा वाजता, पहाटे सहा वाजता म्हणूयात, पहाटे सहा वाजता जरांगे पाटलांच्या सोबत सगळे मराठा आंदोलक मुंबईच्या वेशीवर म्हणजे नवी मुंबईपर्यंत आले, वाशीपर्यंत ते आले आणि त्यानंतर आझाद मैदानाच्या दिशेनं जरांगे पाटलांची सगळी फौज ही निघाली. आज एक सगळ्यात चांगली बाब जी लक्षात आली ती म्हणजे, ती आधी आपण सांगून टाकूयात, त्यानंतर मग सरकारच्या एकूणच भूमिकेबाबतीत आपल्याला बोलता येईल. पण आज सगळ्यात एक उत्तम व्यवस्था पोलिसांनी ठेवलेली होती. जे आंदोलक आहेत त्यांना आझाद मैदानापर्यंत जाण्याचा जो रस्ता आहे किंवा त्या रस्त्यावर ठिकठिकाणी पोलीस आणि ते ट्रॅफिक कंट्रोल करत होते. त्यामुळे ही अत्यंत चांगली बाब झाली की हे सगळे आंदोलक हे आझाद मैदानापर्यंत अत्यंत व्यवस्थित सुखरूपतेने जाऊ शकले. हा पहिला भाग झाला. आता एवढ्या मोठ्या संख्येनं हे भगवं वादळ मुंबईमध्ये आलं याचा अंदाज हा ना सरकारला आला, ना नेत्यांना आला, ना कुठल्या तज्ज्ञांना आला, ना अभ्यासकांना आला. प्रत्येक जण असंच म्हणत होतं की एक तर manojjarange हे मुंबईपर्यंत येणार नाहीत आणि आलं ते आले तरी त्यांना एवढा प्रतिसाद नसेल, एवढं पाठबळ नसेल किंवा एवढे मराठा समाज हा त्यांच्या बाजूने आता राहिलेला नाहीये, अशा अनेक गोष्टी चर्चेला गेल्या. पण आज तुम्हाला सांगतो, जवळपास चाळीस ते पन्नास हजार गाड्यांचा ताफा हा मुंबईमध्ये एंटर झाला. लाखोच्या संख्येनं आज आझाद मैदानाकडे मराठा आंदोलक हे तिकडे आपल्याला दिसले. आणि आता कोर्टाची जी परवानगी आहे ती फक्त आझाद मैदानावर पाच हजार आंदोलक राहतील अशी कोर्टाने अट घातलेली आहे. त्याचप्रमाणे पाच ते सात गाड्या या azadmaidan परिसरामध्ये आंदोलकांच्या ठेवल्या जातील, बाकीच्या गाड्या या तुम्ही मुंबईमध्ये आणायच्या नाहीत. आणि पुन्हा हे फक्त एक दिवसाचंच आंदोलन असेल, एका दिवसाच्या आंदोलनालाच ही परवानगी आहे. म्हणजे सहा सात वाजेपर्यंत जे काही त्यांनी ती परवानगी दिलेली आहे तोपर्यंत हे आंदोलन असेल. आता या सगळ्यानंतर प्रश्न हा उभा राहतो की manojjarange Patil हे गेले महिन्याभरापासून सांगतायत, नव्हे तसं तर त्यांनी सहा महिने आधीच सूचित केलेलं होतं की आम्ही मुंबईमध्ये येऊ, पण याची सरकार पातळीवर दखल का घेतली गेली नाही, सरकारनं हे आंदोलन इतकं गांभीर्याने का घेतलं नाही? आणि आजही जेव्हा manojjarange Patil आणि आंदोलक मुंबईमध्ये येऊन धडकले तरी सरकार काय करतंय हा प्रश्न मात्र अजून आपल्या मनामध्ये उरतोच आहे. कारण अजूनही सरकार पातळीवर ज्या वेगानं हालचाल दिसायला पाहिजे होती तशी ती दिसली नाही. आता हालचाली सुरू झाल्या आहेत, नाही असं नाही, पण एक तर मुळामध्ये ते इथपर्यंत येऊच देऊ नये होतं, कारण एकीकडे आज गणेश उत्सव सुरू आहे. मुंबईमध्ये गणेश उत्सवाची धामधूम आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यातून महाराष्ट्रातून, देशातून नव्हे अगदी परदेशातून सुद्धा ganpati बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी मुंबईमध्ये भाविक येत असतात. महाराष्ट्रामध्ये आज सगळीकडे गणेश उत्सव सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये जरांगे पाटलांचं हे आंदोलन मुळामध्ये मुंबईपर्यंत धडकू नये याची काळजी सरकारनं घ्यायला पाहिजे होती, पण तशी घेतली गेली नाही. एक दोन दिवस आधी सरकारने प्रयत्न सुरू केले. मुख्यमंत्र्यांचे ओ एस डी जाऊन आले, त्याच्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील, उदय सामंत चर्चा करणार, पण ती केलीच नाही, ते, ते भेटलेच नाही, फोनवरनं चर्चा केली, परंतु शेवटी manojjarange मुंबईत आलेले आहेत. आता मुद्दा असा आहे की मुख्यमंत्री म्हणून devendrafadnavis यांच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय, सरकार पातळीवर काय चाललंय, दोन्ही उपमुख्यमंत्री याबाबत काहीच बोलत नाहीयेत, आतापर्यंत तरी बोलले नव्हते. आज म्हणजे हा व्हिडिओ करताना एकनाथ शिंदे यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे आणि एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया ही खूप महत्त्वाची आहे, कारण एकनाथ शिंदे असं म्हणालेले आहेत की ओबीसीच्या आरक्षणातनं मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही. ही फार महत्त्वाची प्रतिक्रिया कोणी दिलेली आहे तर ती एकनाथ शिंदेंनी दिलेली आहे. आता ही महत्त्वाची का आहे हे मी पुढे तुम्हाला सांगेनच, परंतु सरकार पातळीवर आता काय हालचाली सुरू आहेत, आता असं कळतंय की संध्याकाळी बहुतेक सहा साडेसहाच्या दरम्यान सरकारकडनं काही मंत्री हे जरांगे पाटलांची भेट घेतील. जरांगे पाटलांनी सुद्धा चर्चेला तयारी दर्शवलेली आहे. पण मग आता सरकारच्या समोर पर्याय काय आहेत, सरकारातनं सरकार आता यातनं मार्ग कसा काढणार, मुख्यमंत्री या बाबतीमध्ये आता कोणती रणनीती आखतायत किंवा मुख्यमंत्र्यांच्या डोक्यामध्ये नेमकं काय चालू आहे, या सगळ्या प्रश्नांचा एक वेध घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतनं देखील करणार आहोत. ते म्हणजे आता सरकार पातळीवर नेमकं काय चाललंय, सरकारकडे पर्याय कोणते आहेत. आता सरकारकडे जर पर्याय आपण बघितलं तर आत्तापर्यंत म्हणजे जेव्हा नवी मुंबईमध्ये जरांगे पाटील यांचा जो आंदोलन नवी मुंबईपर्यंत आलं होतं, वाशीला त्यांचं आंदोलन तिथे थांबवलं, त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जरांगे पाटलांना भेटायला गेले आणि तिथं त्यांनी जी आर दिला, जी आर काढला, शासनाने काढलेला जी आर, त्याची प्रत ही जरांगे पाटलांच्या हातात दिली. तो जी आर असा होता की सरसकट सगळे जे कुणबी आहेत ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांना आम्ही मराठा म्हणजे त्यांना आरक्षणाच्या कक्षेमध्ये आम्ही घेणार, म्हणजे सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या ही जी काही मागणी होती त्यानुसारचा तो जी आर होता. आणि म्हणून मी जे तुम्हाला म्हटलं की एकनाथ शिंदे असं म्हणतायत की ओबीसीतनं मराठा समाजाला आरक्षण देता येणार नाहीत. एक तर सरसकटचा जी आर जो आहे तोच एकनाथ शिंदेंनी वाशीमध्ये हातात दिलेला होता. आता सरकार असं करेल, आता सरकार म्हणेल की कारण तो जी आर दिला, जी आर काढला, पण त्याची अंमलबजावणी कुठे झाली आहे? आणि हाच तर मुद्दा जरांगे पाटील विचारतायत की तुम्ही जी आर काढला मग अंमलबजावणी कुठे आहे? आता त्याची अंमलबजावणी आम्हाला करायची आहे, त्यासाठी आम्हाला वेळ द्या, असं कदाचित सरकारकडे एखादा पर्याय किंवा विनंती वजा अर्जव ही सरकारकडनं जरांगे पाटलांना केली जाईल. हा एक पर्याय म्हणून मी तुम्हाला सांगतोय. कदाचित सरकार न्यायालयाचा आधार घेऊ शकतं. म्हणजे अनेक आपल्याला उदाहरणं माहिती आहेत की सरकार पातळीवर कशा पद्धतीने एखादं आंदोलन हे मोडीत काढलं जातं किंवा आंदोलनाची हवा काढली जाते. त्याच आता मी तुम्हाला पुढे सांगतो काय काय होणार आहे, हे सरकारचे पर्याय म्हणून काय आहेत हे मी तुम्हाला सांगतोय. तर सरकार न्यायालयाचा आधार घेईल, एक दिवसाची परवानगी आहे, त्यानंतर परवानगी द्यायची नाही अशा पद्धतीची काही भूमिका घेईल. मग त्याच्यानंतर जर तुम्ही आंदोलन केलं तर तुम्ही न्यायालयाचा जो काही आदेश आहे त्याचं पालन केलं नाहीत म्हणून अटक करण्याचा प्रश्न येईल. पण आत्ताच मी या व्हिडिओमध्ये सांगतो, पुढे जाऊन सांगण्यापेक्षा, जरांगे पाटलांना अटक करण्याचं धाडस हे सरकार करणार नाही. जर त्यांनी ते केलं तर सरकारच्या अंगलट येईल. त्यामुळे जरी कितीही चर्चा होत असली की जरांगे पाटलांना काय असा न्यायालयाचा आदेश मोडला म्हणून अटक केली जाऊ शकते रात्री वगैरे, असं म्हणजे शक्यताच नाही, खूप कमी शक्यता उरलीच तर, पण मला वाटत नाही. त्यामुळे न्यायालयाचा आधार घेण्याचा प्रयत्न होऊ शकतो, पण त्याला जरांगे पाटील जुमानणार नाहीत. दोन तीन, एखादा नवीन मागासवर्गीय आयोगाची निर्मिती होऊ शकते. एखादा नवीन मागासवर्गीय आयोग त्याच स्थापन करून त्या माध्यमातनं आपल्याला ओबीसीतनं कशा पद्धतीने आरक्षण देता येऊ शकतं याचा विचार सरकार करू शकतं. हा एक तिसरा पर्याय म्हणून आपण बघतो आहोत. कोणते कोणते पर्याय आहेत? मराठा हे ओबीसी कसे आहेत हे सिद्ध करण्यासाठी जो कालावधी आम्हाला पाहिजे तो आम्हाला द्या, अशी विनंती सरकार करू शकतं. म्हणजेच काय, मुद्दाच लढाई इथे आहे की ओबीसी म्हणताय की आमच्यातनं आरक्षण आम्ही देणार नाही, मराठा म्हणतायत की आम्हाला ओबीसीतनंच आरक्षण पाहिजे. दोन हजार, आता तो पुढे एक मुद्दा येणारच आहे, कारण दोन हजार चार मध्ये जो जी आर काढलेला होता त्याच्यामध्ये असं म्हणण्यात आलेलं होतं की जे मराठा आहेत ते सगळे कुणबी आहेत आणि म्हणजेच ते ओबीसीतनं आरक्षण घ्यायला पात्र आहेत. अशा पद्धतीचा जी आर हा दोन हजार चार मध्ये काढण्यात आला होता, ज्याची मागणी आता मनोज जरांगे पाटील करतायत. मनोज जरांगे पाटील हेच म्हणतायत की तुम्ही काहीही करू नका, तुम्ही फक्त दोन हजार चारच्या जी आरची अंमलबजावणी करा, बाकी तुम्ही आम्ही मागासवर्गीय आहोत का, आम्हाला अमुक पाहिजे का तमुक पाहिजे का, काही करू नका, फक्त दोन हजार चारचा जी आरची अंमलबजावणी आम्ही करतो, तो जी आर पुन्हा लागू करतो, एवढीच मागणी जरांगे पाटील करतायत. आता त्यामुळे ओबीसी न आरक्षण देता येईल का हे सिद्ध करण्यासाठी आम्हाला वेळ द्या. म्हणजे काय, तर मागासवर्गीय आयोग आहे, मागासवर्गीय आयोग म्हणतं मराठा समाज हा मागासवर्गीय आहे हे सिद्ध करावं लागेल. मग ते कसं सिद्ध करता येईल, तर त्यासाठीचा जो इम्पेरिकल डेटा आहे तो डेटा सबमिट करावा लागेल, मग यासाठी एक वेळ लागेल. बरं, हे सगळं जरी केलं तरी पन्नास टक्क्याच्या वर मराठा समाज असू देत कोणी असू देत त्याला पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देता येणार नाहीये. मग ते ओबीसीतनं कसं बसवायचं याचा आम्ही विचार करू आणि त्यासाठी आम्हाला वेळ द्या, असा एक पर्याय सरकार मांडू शकतं. दोन हजार चारच्या जी आरचा मुद्दा मी आताच तुम्हाला सांगितलेला आहे. त्याचप्रमाणे आता सरकार काय करू शकतं, तर आम्ही तुम्हाला एस सी बी सीतनं काही दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आम्ही जे मराठा समाजाचे मुलं आहेत जे शिक्षण करतायत त्यांच्यासाठी वसतिगृह बांधलेली आहेत. अण्णासाहेब पाटील यांच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला काही सवलती देतो आहोत. आत्तापर्यंत या सरकारने काय केलंय याचे पाढे सरकार वाचेल. जे आता परवाच devendrafadnavis असं म्हणाले की आम्ही दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, म्हणजे एस सी बी सीतनं आम्ही दहा टक्के दिलेलं आहे, हे devendrafadnavis सांगतायत. हे दिलंय, हो दिलंय. काही जण यातनं लाभ घेतायत, हो घेतायत. मुद्दा कुठे आहे मराठा समाजाचा, तर यातनं जे लाभ मिळत आहेत ते वेगळे आहेत. आज मुद्दा असा आहे की मराठा समाजाचा एखादा मुलगा जर त्याला नव्वद टक्के मार्क असतील आणि जर साठ टक्क्यावाला मुलगा जर का ज्याला आरक्षण लागू आहे तो जर का त्याला जर का म्हणजे त्याची जर का आपण काय म्हणतो ॲडमिशन होत असेल तर मग हा मराठा समाजावर अन्याय नाही का, मराठाच्या मुलावर अन्याय नाही का? आणि म्हणून आम्हाला ओबीसीतनं आरक्षण पाहिजे, ही मागणी जरांगे पाटलांची आहे. तर त्यामुळे तुमचं एस सी बी सीचं आरक्षण वगैरे आम्हाला काही नको, आम्हाला ओबीसीतनं आरक्षण पाहिजे, हा त्यांचा मुद्दा आहे. आता हे सगळे पर्याय जे आहेत हे सगळे पर्याय आता मी तुम्हाला सांगितले. मुद्दा असा आहे की हे सगळे पर्याय काय जरांगे पाटलांना नवीन आहेत का? आतापर्यंत याचं गुऱ्हाळ दहा वेळा सरकारनी गायलेलं आहे, हे गुऱ्हाळ झालेलं आहे, चर्चा झाली आहे, सगळे झाले, पण याच्यातनं मार्ग काय निघाला? आज तुम्ही अंमलबजावणी सुद्धा केली नाही, तुम्ही जी आर काढला त्याचीही अंमलबजावणी नाही. आज जवळपास पंच्याण्णव लाख कुणबी नोंदी निघालेल्या आहेत, त्याचं तुम्ही काय केलं? त्यांना तुम्ही आरक्षणामध्ये टाकलं का? तर तुम्ही कुठेही अंमलबजावणी केली नाही, तुम्ही फक्त आमच्या तोंडाला पानं पुसता आणि नंतर मग त्याकडे फिरकत नाही. आणि ही स्थिती आत्ता घडलेली आहे. आणि म्हणूनच आता जो मराठा आंदोलक जो मुंबईमध्ये येऊन धडकलेला आहे तो आता एकच भाषा बोलतोय की आता आम्ही आरक्षण घेण्या घेतल्याशिवाय mumbai सोडणार नाही. जरांगे पाटील सुद्धा तेच म्हणतायत की आता आरक्षणाशिवाय, गुलाल उधळल्याशिवाय, विजयाचा गुलाल आम्ही आमच्या डोक्यावर उधळल्याशिवाय मुंबईतनं आम्ही बाहेर जाणार नाही. मग जर का न्यायालयाने एकाच दिवसाच्या उपोषणाची जर का परवानगी दिलेली आहे तर आता जास्तीत जास्त काय होऊ शकतं? तर दररोज जरांगे पाटलांना उपोषणासाठी अर्ज करावा लागेल, न्यायालय पुन्हा दुसऱ्या दिवसासाठी उपोषणाची परवानगी देईल. असं एक एक दिवसासाठी उपोषणाची परवानगी देत देत जरांगे पाटलांचं मुंबईमधलं आंदोलन चालू राहील. पण हे चालू राहील ते जरांगे पाटील हेच म्हणालेत की आता प्राण गेला तरी चालेल, तुम्ही मला गोळ्या घातल्या तरी चालेल, तुम्ही मला जेलमध्ये टाकलं तरी चालेल, पण आता आरक्षणाशिवाय आम्ही mumbai सोडणार नाही. मग त्यापेक्षा सरकार पातळीवर आता चर्चा जरांगे पाटलांशी थेट सुरू करा. माझी आता खरंच म्हणजे असं म्हणायची वेळ आली आहे की मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब, जरांगे पाटलांबरोबर जे काही तुमचे मुद्दे आहेत त्याची चर्चा करा. काय शक्य आहे, काय नाही शक्य, नाही शक्य तर ते का शक्य नाही याची चर्चा करा. पण आज लेकरा बाळांसहित मराठा आंदोलक मुंबईमध्ये आलेला आहे. आज मुंबईमध्ये तुफान पाऊस पडतोय. हे सगळे आंदोलक पावसात भिजत आझाद मैदानावर आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळपासून काय खायचं, कसं राहायचं, कुठे आंघोळ करायची, कुठे प्रातर्विधी करायच्या इथपासूनच्या समस्या आहेत. याकडेही सरकारनं गांभीर्याने बघितलं पाहिजे. ज्यांनी ज्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे, मग उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, यांनी जर याला या आंदोलनाला पाठिंबा दिलाय, यांनी सुद्धा सरकारवर दबाव आणला पाहिजे. यांनी सुद्धा आज जो मराठा आंदोलक मुंबईमध्ये आलेला आहे, काहीही झालं तरी आज तो मुंबईतला पाहुणा आहे, त्याची गैरसोय कशी होणार नाही याकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण लेकरा बाळांसहित आज आंदोलक आपल्याला बघायला मिळतोय, त्या लहान मुलांचं काय, बाया बापड्यांचं काय, याचा विचार करावा लागणार आहे तुम्हाला. म्हणूनच सरकारला येत्या दोन ते तीन दिवसामध्ये याचा निर्णय घ्यावा लागणार आहे. तो सुद्धा जरांगे पाटलांचं समाधान करतील असा निर्णय घ्यावा लागणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतंय, सध्या मुंबईमध्ये काही ठिकाणी होर्डिंग्ज लागलेली आहेत. ती काय होर्डिंग्ज लागलेली आहेत, तर शिव्या देणाऱ्यांना लोक लक्षात ठेवत नाहीत, जे काम करतात त्यांना लोक लक्षात ठेवतात. आणि devendrafadnavisांचा फोटो आहे, बरोबर आहे, काय म्हणजे त्यांना त्यातनं जे काही मेसेज द्यायचा असेल तो ठीक आहे, पण आता निर्णय घेण्याची वेळ आली आहे देवेंद्र फडणवीस साहेब. तो निर्णय काय घेताय याच्याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलंय आणि याच्याकडे संपूर्ण मराठा समाजाचं लक्ष लागलंय. मला असं वाटतंय की हे होर्डिंग म्हणजे हा संकेत आहे का की जरांगे पाटलांना खुश करणारा निर्णय आणि ओबीसींना सुद्धा न दुखावणारा निर्णय कदाचित देवेंद्र फडणवीस करतील अशी एक शक्यता मला वाटतीये. जर तसं झालं तर खरंच तो निश्चित आनंदाचा दिवस असेल, आनंदाचा क्षण असेल. कारण आज एवढ्या मोठ्या संख्येनं आपली घरदारं सोडून इतके किलोमीटरचा, काही शे किलोमीटरचा प्रवास करून हे मराठा आंदोलक मुंबईत आहेत. याचं इथे त्यांचं कोणी नाही आहे, ना घर आहे, ना राहायला छत आहे, ना काही नाही आहे. ती आबाळ होण्यापेक्षा जर योग्य काही चांगला मार्ग, तोडगा, निर्णय सरकार करू शकलं तर ती आनंदाचीच गोष्ट ठरणार आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा. जर आतापर्यंत तुम्ही आमच्या व्हिडिओजना लाईक केला असेल, म्हणजे लाईक तर करा आवडला तर, आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्यासुद्धा कमेंट्स या आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. धन्यवाद.